रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत पदस्पर्श दर्शन रांग ही मोठ्या प्रमाणावर आषाढी यात्रेमध्ये लांब जात असल्याने दरवर्षीपेक्षा यावर्षी नव्याने साडेचारशे फूट लांब आणि शंभर फूट रुंद असा एक अखंड मंडप घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये पंचवीस हजार भाविक व इतर सर्व मंडपात मिळून पस्तीस हजार भाविकांची उभारण्याची, तसेच या मंडपामध्ये यावर्षी प्रथमच बसण्याची सुद्धा सुविधा करण्यात आलेली आहे. मंडपाची उंची वाढवण्यात आली असून भाविकांना ऊन, वारा, पाऊस यापासून कोण कसलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेतलेली गेलेली आहे. तसेच या पदस्पर्श रांग रांगेमध्ये असणाऱ्या भाविकांना चहा, पाणी, जेवण या सुद्धा सुविधा मंदिर समितीमार्फत दिल्या जाणार आहेत. रामकृष्ण हरी.